नमस्कार, ATHARVA'S RECIPES चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे जी दुधासंबंधित आहे, जे आपण दुर्लक्ष केल्यामुळे दूध ओतू जातं, आपलं लक्ष नसतो आणि आपलं तेवढं नुकसान होतं. तर त्यासाठी मी ही ट्रिक तुम्हाला दाखवत आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपण दूध जे उकळायला ठेवतो ते आपण शक्यतो मंद गॅसवरच ठेवतो, फास्ट ठेवत नाही. तर ते पातेलं जे आपण दुधाचं ठेवतो त्याच्यावर असा हा लाकडी पलिता किंवा लाकडी चमचा तुम्ही ठेवू शकता. तर तो चमचा ठेवल्यामुळे काय होतं, दूध तुम्ही बघू शकता वरपर्यंत उकळ आलेला उकळलं आहे, पण ते सांडून किंवा ओतू जात नाही. त्याच्या त्याच्यासाठीच तर ही ट्रिक आहे की हा चमचा ठेवल्यामुळे तुम्ही तुमचा दुधाचा वे नाश किंवा वेस्टेज कमी करू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता गॅस मी बंद केलेला आहे तरी दूध असं छानपैकी उकळत आहे. म्हणजे क कमी विस्तवातसुद्धा आपले हे आपण जे दूध उकळवतो तर ते उकळत राहतं आणि दुधाचा वेस्टेज होत नाही, नाश होत नाही आणि दूध छानपैकी उकळलंही जातं, भरपूर उकळायची गरज नसते. तर अशा पद्धतीने तुम्हीही करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.